हैदराबादमधून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. हैदराबादमध्ये एका तरुणीनं थेट रेल्वे ट्रॅकवर भरधाव वेगात कार चालवली आहे. तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. ही तरुणी दारूच्या नशेत असल्याची माहिती मिळते. दारूच्या नशेत तिनं कार चक्क रेल्वे ट्रॅकवर दमटवलेली आहे आणि या संदर्भात पोलिसांनी या तरुणीला ताब्यात घेतलेलं आहे. हे दृश्य आपण हैदराबादमध्ये पाहतोय. दारूच्या नशेमध्ये एका तरुणीनं रेल्वे ट्रॅकवरून, रेल्वे रुळावरून ही गाडी चालवलेली आहे. ही तरुणी दारूच्या नशेमध्ये होती अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे आणि दारूच्या नशेमध्येच तिने चक्क रेल्वे रुळावरून ही कार दामटवलेली आहे. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलेला आहे. हैदराबादमधली ही दृश्य आपण पाहतोय. त्या तरुणीला काही तिथल्या नागरिकांनी पकडलेला आहे. दारूच्या नशेत ही तरुणी असल्याची माहिती मिळते आणि त्या नशेमध्येच तिने या रेल्वे रुळावरून ही गाडी दामटवली आहे.
Zee 24.